ओम शांती. आज आहे नऊ सहा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. मुरलीचे महावाक्य आहे, बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही संपूर्ण विश्वामध्ये शांती स्थापन करणारे बाबांचे मदतगार मुलं आहात. तुमच्या पुढेच सुख शांतीची दुनिया आहे. बाबा आज प्रश्न विचारतात, मुलांना बाबा मुलांना कशासाठी शिकवतात आणि शिकविण्याचा सार काय आहे? तर बाबा उत्तर सांगतात, बाप आपल्या मुलांना स्वर्गाचं राजकुमार राजकुमारी बनविण्यासाठी आणि विश्वाचे मालिक बनविण्यासाठी शिकवतात. बाबा म्हणतात, शिक्षणाचा अर्थ काय आहे? दुनियावी गोष्टी सोडून भविष्य जन्मा जन्माची कमाई करा. बाबा म्हणतात, बाबांच्या श्रीमता अनुसार चाला. असं कधीही म्हणू नका माझ्याकडे खूप काही आहे, लाख, दहा लाख, करोड. बाबा सांगतात, मुलांनो हे बरोबर आहे, परंतु याच्यापैकी तुमच्या बरोबर काहीही जाणार नाहीये. आज बाबा गीत सांगतात, आखिर वह दिन आया आज. आपण बाबांच्या शोधामध्ये अनेक जन्मा जन्मापर्यंत राहिलो, खूप कष्ट केले, खूप भक्ती केली, परंतु बाबा आपल्याला भेटले नव्हते. आणि आज बाबा भेटण्याची ती वेळ आपल्या पुढे येऊन ठेपलेली आहे. बाबा मिळाले म्हणजे माझ्या सर्व मेहनतीचा सार झालेला आहे. बाबा सांगतात, मुलांनो, तुमचे सुखाचे दिवस जवळ आलेले आहे. ड्रामा प्लॅन अनुसार बाबा सर्वांना सांगतात, मुलांनो, ही दुनिया बदलणार आहे. दुनियामध्ये कोणतेही ऋषी मुनी सांगू शकणार नाही, कारण बाबा जाणे जाणणार आहे, त्रिकालदर्शी आहे, बाबा त्रि त्रिलोकीनाथ आहे. परंतु प्रत्येकाच्या मनातले बाबा संकल्प काही रीड करत नाही. बाबा सांगतात, जे कोणी असं म्हणता की भगवान सर्व काही करू शकतो, बाबा सांगतात मी असं काही काम करत नाही, मी पतितापासून पावन बनवतो. मुलं जे अपवित्र झाले त्यांना पुन्हा येऊन मी पवित्र बनवतो. बाबा सांगतात, एक काळ होता, मुलं सर्व राव होते आणि आज रंक झालेले आहे. मी पुन्हा त्या मुलांना साहुकार बनवण्यासाठी आलेलो आहे.
मी असं करत नाही की एखादा मेलेला आहे म्हणून मी त्याला जिवंत करतो, नाही. बाबा म्हणतात मुलांनो, देहभान तुम्ही विसरा, शरीराचे नाते गोते हे सगळे तुम्ही निभवा, परंतु शरीराच्या नात्या गोत्यामध्ये तुम्ही गुरफडून जाऊ नका. हळूहळू बुद्धीने तुम्ही या सर्व नात्यांना विसरत जा. बाबा सांगतात की सर्व संबंधांची सॅक्रीन, सर्व संबंधांची प्राप्ती एक बाबा आहे. म्हणून सर्व संबंध एका बाबांशी जोडा आणि सर्व प्राप्तीचा अनुभव एका बाबांकडनं करा. बाबा आहे ज्ञानाचे सागर. सागरामध्ये डुबकी मारा, सागराच्या खोलीपर्यंत जा, सागराच्या तळापर्यंत जा आणि जीवनामध्ये अनुभवरूपी मोती हे तुम्ही इथेच प्राप्त करा. बाबा सांगतात सकाळी सकाळी उठून पायी चालता चालता सुद्धा तुम्ही माझी प्रेमाने आठवण करा. आपापसामध्ये तुम्ही विचारा, आज बाबांनी बाबांची किती वेळ आठवण केली, आठवणीचं रूप काय होतं, बाबांची आठवण करता करता मला कोणत्या शक्तीची प्राप्ती झाली, अनुभूती झाली, हे तुम्ही एक दुसऱ्याला विचारत चला. बाबा सांगतात की मुलांनो, बाबां बाबांना ओळखता आता ओळखण्यासाठी कोणतंही कारण सांगू नका. बाबा बाबांची ओळख म्हणजे बाबांची मुरली. मुरली कधीही तुम्ही मिस करू नका. मुरली हा आपल्या जीवनाचा आधार आहे. मुरली म्हणजे जीवनदायिनी आहे आणि मुरली म्हणजे पुरुषार्थाचा प्रालब्धाचा आरसा आहे. बाबा म्हणतात मुलांनो, सर्वांचे गुण बघत आपल्यामध्ये बाबांचे गुण धारण करणारे तुम्ही गुण मुरत आहात. प्रत्येक व्यक्तीचा एक तरी गुण शोधा आणि दिवसभर बाबांचे गुण गाता गाता बाबांच्या समान गुणांची मूर्ती बना. बाबा म्हणतात प्रत्येकाच्या गळ्यामध्ये गुणांचा हार घाला आणि प्रत्येकाच्या मध्ये गुण शोधत शोधत सर्व रूप सर्व गुणरूपी मोतींची माळा ही तुमच्या गळ्यामध्ये येऊ दे.
बाबा सांगतात माळ अशी मोठी मोठी झाली पाहिजे. अर्थात बाबा सांगतात जितके जितके तुम्ही गुण बघत जाल तेवढी तुमच्या गळ्यामधली माळ ही मोठमोठी होत जाईल. आता तुम्ही साक्षीपणाची स्थिती धारण करा. जितकी तुम्ही साक्षी दृष्टा राहाल तेवढी तुमची निर्णयाची शक्ती वाढेल. कारण निर्णयाचे सिंहासन आहे. अंतर्मुखी होऊन तुम्ही कार्य करा. प्रत्येक विघ्नाला तुम्ही पार करा. विघ्नांचे कारण सांगू नका. विघ्नांपासून दूर होण्यासाठी, पार होण्यासाठी त्याचं कारण शोधा. व्यर्थ विचारांपासून तुमचा बचाव करा. शक्ती वाढेल आणि अनुभव येत राहतील. बाबा सांगतात आता तुम्ही हुशार व्हा, पास होऊन जाल. बाबा कंबाईंड आहे आणि मी बाबांच्या सोबत कंबाईंड आहे. जितकं जितकं एक रूपाचे अनुभव होतात तेवढी बाबांची शक्ती आपल्याला मिळत राहते आणि प्रत्येक परिस्थितीमधून आपण सहजपणे बाहेर पडतो. ओम शांती.